बघा पाळणं कसं आले रामनवमीचं. मित्रांनो गुड मॉर्निंग. चालू जा, चला नमस्कार. चला दादा, सकाळ सकाळ व्हिडिओ दादा दाखवतो की रामनवमी. ठीक आहे, जम्पिंग जपांग कुठं कुठं टाकले ते, दोन तर लावलं बाबा, कसं काय करायचं. ठीक आहे, असं लावलं यांनी. तर आपण जागा धरली होती, सगळी वाट लागली. आता तिथं मध्ये टाकावं लागेल आपल्याला दुकान मधी. चल सोमा हाय कर. <laughs> हसला सोमा. काय दुकानं बिकानं आले तर पैकीच. आपला पण एक गाडा आहे, गाडा म्हणजे आपलं दुकान आहे सर, लिंबू सरबताचं टाकायचे, टाकले ह्या वर्षी, तुम्हाला ते दाखवतो नंतर. काय फ्लेक्स आणि ही फ्लेक्स बाजी खूप जास्त झाली, सगळ्यांनी फ्लेक्स लावल्यात. आता दुकान अजून उघडायच्यात, काय चालू झाले आता. हे काय लगबग चालू झाली, लगबग. लोक झोपेतून उठल्यात खेळण्यावाली. इथं लागले दुकानं, इथं असत्यातच. पुढं जरा थोडंसं चेंज आहे. हे काय रस्त्याने आहे इथं दुकान, काय इथं पण दुकान आहे, सगळीकडे दुकानं लागलेत. हे काय इकडं दुकान आले, दोन दुकान इकडं लागले शेजारी शेजारी. इकडं नाही काय, तिकडं लावा म्हणले साईडला मंदिराच्या. इकडं पण लावलेत. इकडं पेड्याचं लागलं इकडं. काय नारळ आहे वाटतं, नारळ यायला लागलं दुकान पर्यंत. इथं मंदिर ठीक आहे, इथपर्यंत लागणार आहेत रस्त्याच्या कडेपर्यंत. दुकान हे आल्यात, जागा धरल्यात लोकांनी. पेढं कसं इथं?
80, 100 आहे.
310.
हे कसं आहे?
120 आहे.
120 का? हे 80 का?
310.
ही 80.
कसलं 80 का?
310.
चला.
आलो लगेच.
या या माघारी कवा घेणार?
चालतं मग, दुकान दाखवलं तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. लाहायची पोती लागलं तर बघू.
तळवटावून जा येते मला तरी काय नुसतं पाहिलंच द्यायचंय की तुला. तळवट ते आणलंय घरनं आता गन पावडर करायला.
दुकानं लावाय चालू झाले. कशी वाटली दुकानं सांगा कमेंट करून. आता लागायला लागलेत, सकाळी सकाळ झाली, सकाळ सकाळी व्हिडिओ काढा म्हणले, काढला, दाखवलं तुम्हाला कसे अख्ख्या रामनवमीची झलक दुकानांचे दाखवले. अजून दुकानं भरायच्यात, मग रेलचेल होणार भावण्यांची.
दुकान टाकायचं चाललंय. दुकान आलेत. आपल्याला टाकायचे दुकान. सरपंच दाबेली सेंटर इकडं आलंय आपल्या मित्राचं दुकान वडापावचं. असे एकंदरीत वातावरण आहे. मंडप दाखवतो तुम्हाला, मंडप. झाली सुरुवात जेवण बनवायला. जागा घ्यायची आपल्याला. जागा बघितली म्हणजे कामं चालू झाली. रसाचं दुकान आपल्या लिंबू सरबताचं टाकायचं म्हणजे. हा काय म्हणताय?
रेट कमी पडला तरी चालतो, पण वरती मुले काढ.
हा आपलं टाकायचंय की दुकान.
काय कवा
ते काहीतरी टाकायची ते काय समोर.
कुठं? त्या रसोईचं पुढं टाक.
हा
रसोईचं पुढं
कुठं आहे का इथं समोर टाकायचं?
काय टाक, काय काय तू
व्हिडिओ चाललाय.
व्हिडिओ चाललाय.
हा रामनवमी दाखवतोय लोकांना. रामनवमी चालली, दुकानं पाळणं दाखवतोय या.
हा जाऊ ना, नाही तर काय ते उपयोग होणार नाही ना.
हा मग काय, मग काय उपयोग झाला पाहिजे का नाही? भिगवणून जाणावं लागतो वाटतं बर्फ. इथं काय बर्फवाला ना आला. लिंबू सरबतासाठी बर्फ लागतो, त्यासाठी आलतो बघायला. म्हणलं आलो गावात तर तुम्हाला पाळणं दाखव. कसं आहेत पाळणं? दोन ब्रेक डान्स आहेत. कसं आहे दाखवतो जवळून जरा. कसं आहे बघा. चोरान चोरा टोरा टोरा वेगळं आलंय. ही ब्रेक डान्स आहे इकडं. काम चाललंय का अजून? चेक करत असते नट बोल्ट आहेत का बाबा बरोबर, कसं काय. ही ब्रेक डान्स आहे. ही मोठा पाळणा, ही हे एक वेगळा. ही जम्पिंग जपांग.
इकडं इकडं ही वेगळे जरा, ह्यात बसावं वाटतंय, पण नको बाबा, खाल्लेलं सगळं पडायचं, उलट्या होतात आपल्या, उचमळत आपल्याला असल्यात. हे फास्ट पळतंय काय इलेक्ट्रिक आहे. चालतं मग, कसं वाटलं पाळणं हे सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.